श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे बुधवार सतरा जुलै, देवशयनी आषाढी एकादशी आहे. आपल्या सर्वांचे उपवासच आहे, पण उपवास करतानाच आपल्याला थोडी काही सेवा करायची, विठू रुक्माईची पूजा करायची आणि आषाढी एकादशीचं काय महत्त्व आहे ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्या विठू रुक्माईची आपण आज पूजा करणार आहे, उद्या पूजा करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ बघायला तुम्ही अजिबात विसरू नका.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजती, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने. आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशीला देवशयनी महाएकादशी सुद्धा म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चतुर्मास असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करतात. तर या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचं सेवन करू नये. या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. या दिवशी भगवान विष्णूंच्या नामस्मरणात तल्लीन व्हावं. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेवगाव इथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहू देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, एदलाबाद येथून मुक्ताबाई यांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. तर विठ्ठलाला आपण विठू माऊली असं म्हणतो. तर माऊली या शब्दाचा अर्थ आईसारखे प्रेम करणारा, निस्वार्थी आणि शुद्ध असा होतो. विठ्ठल जरी पुरुष असला तरी त्याचे प्रेम इतके निर्मळ आहे की आईचे आपल्या मुलावर प्रेम आहे असेच वाटते. वारकरी संप्रदायात संत ज्ञानेश्वर महाराज हे पुढील संत आहे ज्यांना त्याच्या त्यांच्या शुद्ध प्रेमामुळे माऊली असंही म्हणतात. तर या दिवशी विठू रुक्माईचा अभिषेक हा झालाच पाहिजे. पंचामृत, हळदीचं पाणी किंवा साधं पाणी यात कोणत्याही एका याने अभिषेक केला तरी चालेल. तर मी इथं हळदीचं पाणी घेतलेलं आहे आणि साधं पाणी घेतलं आहे. तर मी अभिषेक करून घेते.
तर मी इथं विठू रुक्माईला पुसून घेते. तर माझ्याकडे जी विठू रुक्माईची मूर्ती ना, तर तिच्या चेहऱ्यावर इतकं हास्य आहे ना, इतकी हसणारी मूर्ती आहे ही की बस, माझं तर भाग्यच आहे अशी गोड मूर्ती माझ्याकडे आहे. तर या दिवशी सेवा करायची म्हटली तर भगवान विष्णूंना प्रिय असणारी श्री विष्णू सहस्रनाम याचं पठण करू शकतो. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतो. गीतेचा पंधरावा अध्याय त्याचं पण पठण करू शकतो. किंवा यात काहीही शक्य नसलं तर आपण एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतो. विठू माऊलीला अष्टगंध लावून घेतलं, रुक्माई मातेला हळदी कुंकू पण लावून घेतलं. नंतर मी विठू रुक्माईला मोत्यांचा हार घालून घेतला, गजरा वाहून घेतला. नंतर अशी फुलं आणली होती ती पण वाहून घेतली आणि अतिशय प्रिय अशी तुळस ती पण मी वाहून घेणार आहे. तर तुळस ही उद्या एकादशी, तर उद्या आपल्याला तोडता येणार नाही, तर ती आजच तोडून घ्या, फ्रीजमध्ये ठेवा. तुळस ही कधीही शिळी होत नाही. आणि शक्य असेल तर उद्या तुळशीची माळ भगवान विष्णूंना विठू रुक्माईला तिची माळ करून व्हा. नंतर मी धूप दीप ओवाळून घेतलं. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने उद्या आपल्याला घरच्या घरी अशी पूजा करायची आहे.
तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. पुन्हा एकदा तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.